पंढरीची वारी. वारी म्हणजे भक्तीचा महासागर. पण या भक्तीचा प्रवास शांततेत आणि सुरक्षितपणे पार पाडायचं मोठं काम पोलिसांचं असतं. लाखो वारकऱ्यांची काळजी, त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी अगदी न थकता, न तक्रार करता हे आपले पोलीस बांधव उचलतात. इतर दिवशीही सण उत्सव, पूरपरिस्थिती, कोव्हिड, आतंकवादी हल्ले, दहशतवादी हल्ले अशा कठीण परिस्थितीतही कुठेही मागे न हटता जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा न करता आपलं जीवाचं बलिदानही देण्यास मागे न हटणारे हे आपले महाराष्ट्र पोलीस बांधव, यांचं कौतुक करणं ही आपली जबाबदारी आहे. यांनाही विसरून चालणार नाही. वारीचा खरा आधार म्हणजे वारकऱ्यांची श्रद्धा आणि पोलिसांचा बंदोबस्त. तर माझ्या बांधवांनो, या चोवीस तास रस्त्यावर उभे राहून उन्हातान्हात, पावसात कुठलीही तक्रार न करता आपली सेवा करणाऱ्या महाराष्ट्र पोलीस दलाला मनापासून सलाम. सलाम तुला करीतो माझ्या वर्दीतल्या विठ्ठला, सलाम तुला करीतो माझ्या वर्दीतल्या विठ्ठला, लावून टिळा मस्तकी मनी भाव हा साठला, लावून टिळा मस्तकी मनी भाव हा साठला. टाळ मृदुंगाच्या गजरात नाचे वारकरी, टाळ मृदुंगाच्या गजरात नाचे वारकरी, उभा राहिलास तू होऊन त्याचा धारकरी. टाळ मृदुंगाच्या गजरात नाचे वारकरी, उभा राहिलास तू होऊन त्याचा धारकरी. चंद्रभागे तिरी त्यानं उभा संसार थाटला, चंद्रभागे तिरी त्यानं उभा संसार थाटला, सलाम तुला करीतो माझ्या वर्दीतल्या विठ्ठला, सलाम तुला करीतो माझ्या वर्दीतल्या विठ्ठला.
ना हातात टाळ ना मुखात अभंग, ना हातात टाळ ना मुखात अभंग, बघ त्या वर्दीतला सावळा पांडुरंग, बघ त्या वर्दीतला सावळा पांडुरंग. सोडून घरदार सारे उभा पंढरीच्या वाटाला, सोडून घरदार सारे उभा पंढरीच्या वाटेला, सलाम तुला करीतो माझ्या वर्दीतल्या विठ्ठला, सलाम तुला करीतो माझ्या वर्दीतल्या विठ्ठला. दमलास जरी तरी कर्तव्यास चुकला नाही, दमलास जरी तरी कर्तव्यास चुकला नाही, गर्दीतल्या विठुराया तू कधीच कसा थकला नाही, गर्दीतल्या विठुराया तू कधीच कसा थकला नाही. दिसेल हातामध्ये काठी, दिसेल हातामध्ये काठी, नाही जिवाळा आटला, दिसेल हातामध्ये काठी नाही जिवाळा आटला, सलाम तुला करीतो माझ्या वर्दीतल्या विठ्ठला, सलाम तुला करीतो माझ्या वर्दीतल्या विठ्ठला. पंढरीच्या गाभारी असे विठू माझा सावळा, पंढरीच्या गाभारी असे विठू माझा सावळा, विसावलास तू जरासी रंगे कीर्तन सोहळा, विसावलास तू जरासी रंगे कीर्तन सोहळा. संकट कितीही आले तरी मागे नाही हटला, संकट कितीही आले तरी मागे नाही हटला, सलाम तुला करीतो माझ्या वर्दीतल्या विठ्ठला, सलाम तुला करीतो माझ्या वर्दीतल्या विठ्ठला, माझ्या वर्दीतल्या विठ्ठला, माझ्या वर्दीतल्या विठ्ठला.